Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
सरकार मस्त,
आणि हे जर
सरकार मस्त. दिवाळी खरेदी
काय? खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या सरकारचा या सरकारचा या मिंदे सरकारचा या मिंदे सरकारचा
निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
चंद्रकांत पाटील मुख्यमंत्र्याच्या बैलाला.
या सरकार खाली डोकं वरती पाय, खाली डोकं वरती पाय. मुख्यमंत्री यांचा
आमदार चंद्रकांत पाटलांचा
चंद्रकांत पाटलांनी डायरेक्ट
वरती पाय.
आणि आम्ही एक टक्का घेतलो नाही त्याला काही. हा शेतकरी माधुरी.
मुख्यमंत्री, मुख्यमंत्री, मुख्यमंत्री.
गद्दार आमदार चंद्रकांत पाटलांचा निषेध असो. गद्दार आमदार चंद्रकांत पाटलांचा निषेध असो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा निषेध असो. आणि या कोण म्हणतं देणार नाही? कोण म्हणतं देणार नाही?
50 खोके 50 खोके
एकदम ओके. एकदम ओके. अरे गद्दार सरकारचं करायचं काय? या गद्दार एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांचं करायचं काय? या गद्दार चंद्रकांत पाटलांचं करायचं काय?
शंकर दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
चंद्रशेखर दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आज उपोषणाला माझी मिसेस माधुरी अत्तरदे उपोषणाला बसलेली आहे. ती एक महिला शेतकरी आहे. शेतीच्या विकासासाठी तिने काही परवानग्या घेतल्या. त्या परवानग्यावरती माननीय आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करून डायरेक्ट त्याच्यावरती स्थगिती देण्यात आली. म्हणजे नियमात असताना सुद्धा मुद्दाम त्रास द्यायच्या व अशा स्थगित्या देऊन समोरच्यांची जिंदगी बर्बाद करायची आमदाराला पाठीशी घालायचे मुख्यमंत्र्यांनी आणि चुकीच्या पद्धतीने वागून कुठेतरी खंडणी उकाडण्याचा आहास निर्माण करायचा, हे चुकीचे कृत्य मुख्यमंत्र्यांकडून होत असून मला असं वाटतंय की बाकीच्या लोकांनी त्यांना पाठिंबा देऊन हे चुकीच्या पद्धतीने त्यांना म्हणजे चुकी झालेली दिसते. म्हणजे आमच्यासारख्या एवढ्या मी एक विधानसभा क्षेत्र प्रमुख असताना मला जर त्रास होतोय तर बाकी लोकांना किती त्रास होईल याची अपेक्षा.
महायुतीत तुम्ही असतानाही तुम्ही उपोषणाला बसले आहात मुख्यमंत्र्यांच्या विरोधात.
मी आज रोजी सगळ्यांना भेटून आलो, सगळ्यांना सांगितलं की हे असे अत्याचार करत आहेत माधुरी अत्तरदेंवरती. मी सगळ्यांच्या कानावर घातलेलं आहे. जर चुकीचं आहे तर ते चुकीचंच आहे, त्यांनी हे चुकीचं केलेलं आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहे. हो, एवढे अत्याचार मागे कधीच 20 वर्षात पाहिलेले नाही आहे. हे शिंदे सरकार बसल्यापासून आम्हाला तरी असं वाटतं की जास्तच त्रास आम्हाला व्हायला लागला आहे. आम्हाला त्रास होतो तर पब्लिकचं काय हो, तिथं एक शेतकरी महिला आहे ना शेवटी.
काय सांगणार ते आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषणाला बसले, काय विषय?
मी माजी जिल्हा परिषद सदस्य, मी एक शेतकरी असून माझा भुसावळ शिवारात गट नंबर 197 आहे. तिथे मी पूर्व परवानगीनुसार कागदपत्र पूर्ण एनए ऑर्डर वगैरे पूर्ण घेतलेले होते, तरी त्याच्यावर चंद्रकांत पाटील यांनी स्थगिती आणली आहे आणि त्याला मान्यता मुख्यमंत्र्यांनी सुद्धा दिलेली आहे. त्यासाठी ती स्थगिती लवकरात लवकर हटवावी, त्यासाठी मी इथं उपोषणाला बसलेली आहे.